हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमच्या सगळ्यांचं प्रेरणास्थान स्वर्गीय अटलजी, श्रद्धेय अटलजी, या सगळ्यांना मानवंदना अर्पित करतो. सावंतवाडी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी प्रचार सभेचं आयोजन केलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांचं सौभाग्य आहे की आपल्या प्रदेशाचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब या प्रचार सभेला संबोधित करण्यासाठी या या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे उपाध्यक्ष प्रदेशाचे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष अतुलजी काळसेकर, या सगळ्यांचं मी स्वागत करतो. व्यासपीठावर सगळेच माझे सहकारी मंडळी, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ श्रद्धाताई, त्याचप्रमाणे इतर नगरसेवक पदाचे सगळे उमेदवार आणि समोर जमलेल्या सगळ्या सावंतवाडीकरांचं मी स्वागत करतो. सगळ्यात आधी श्रद्धाताईंचं अभिनंदन केलं पाहिजे की इतक्या चांगल्या पद्धतीने गेल्या आठ दहा दिवस त्यांनी संपूर्ण सावंतवाडी पिंजून काढलेली आहे आणि या सगळ्या प्रचारामध्ये त्यांना एक मोठा जनतेचा पाठिंबा, लहान मुलांपासून पूर्ण वयोवृद्धांपर्यंत आबालवृद्धांनी चांगला पाठिंबा दिला आणि त्यामुळेच आज इतक्या मोठ्या आत्मविश्वासाने त्यांनी आपल्या विकसित सावंतवाडीची कल्पना आपणा सगळ्यांसमोर मांडली. आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीने किंवा आपण सगळेजण मिळून भारतीय जनता पार्टीने ज्यांना उमेदवारी आपल्या पक्षाची दिली आहे त्या श्रद्धाताईंचा एक मोठा विजय या सावंतवाडीमध्ये निश्चितपणे होईल आणि त्यांच्या मनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सहयोगाने जितक्या काही विकासाच्या संकल्पना आहेत त्या सगळ्या संकल्पना सत्यात पुढच्या कालावधीमध्ये उतरतील. श्रद्धाताई ह्या मुंबई असेल, विदेशात असेल, या ठिकाणी त्यांचं शिक्षण झालं, त्यामुळे साहजिकच त्यांचं व्हिजन एक रुंदावलेलं आहे. अनेक गोष्टी, अनेक शहरं त्यांनी बघितलेली आहेत आणि त्या अनुषंगाने त्या त्या शहरांमध्ये ज्या जो काही विकास झाला तर त्या पद्धतीचा विकास इथे व्हावा म्हणून एक नेतृत्व जे लागतं आणि विशेषतः त्यांचं वय बघता ही जी आपली नेक्स्ट जेन आहे किंवा ज्याला मोदीजी अमृत पिढी म्हणतात, या सगळ्यांचं नेतृत्व करणारं असं ते व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्यांनी देश विदेशामध्ये जो काही अभ्यास केलेला असेल किंवा विकसित शहराची जी काही संकल्पना त्यांच्या मनामध्ये असेल तर त्यांना निश्चित माहीत आहे की भारतीय जनता पार्टी एखाद्या सक्षम नेतृत्वाच्या पाठीशी राहिल्यानंतर तो विकास काही फार लांब राहत नाही. आणि हे सगळं सांगण्यासाठी आपल्याला जिल्ह्याबाहेरचं उदाहरण देण्याची पण गरज नाही. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की वेंगुर्ला नगर परिषदेची सत्ता सात वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीकडे वेंगुर्लेवासियांनी सोपवली होती आणि संपूर्ण देशभरामध्ये प्रभाव पडेल, देशभरामध्ये चांगल्या पद्धतीचं शहर म्हणून अनेक मानसन्मान त्यांना प्राप्त करण्यासारखं काम भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली, मग ते मोदीजी असतील, सन्माननीय सन्माननीय देवेंद्रजी असतील, सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय चव्हाणसाहेब असतील, सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब असतील, तर त्यामुळे इथल्या इथेच आपल्यासमोर एक चांगलं उदाहरण आहे. आणि मला वाटतं की सावंतवाडीच्या जनतेने आधीच हा सगळा विचार केलेला आहे. आपण सगळ्या या आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर असं सावंतवाडी शहर घडवण्यासाठी आपण आपले नगराध्यक्ष आणि सगळे उमेदवार सज्ज आहेत. भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना एक विनम्र आवाहन करतो की आपण चांगल्या मताने भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्या, त्यांच्या पाठीशी उभे राहा आणि भारतीय जनता पार्टीला आपल्या सेवेची संधी द्या. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे साहेब.